तर ही सगळी घटना स्थळावरची दृश्य आपण बघत होतो. अजूनही रास्ता रोको आंदोलन तिथे सुरू आहे शिरूरमध्ये. आता या शिरूरमध्येच बिबट्याच्या हल्ल्यांमुळे जनतेमध्ये भीतीचं वातावरण आहे आणि नुकत्याच घडलेल्या या हृदयद्रावक घटनेनंतर या भागातील नरभक्षक बिबट्यांना गोळ्या घालून ठार मारण्यात यावं अशी ठाम मागणी त्यांनी केली आहे.
वन विभागाची गाडी जाळली आहे.
तर दुसरीकडे बिबट्याला राष्ट्रीय आपत्ती म्हणून घोषित करण्याची देखील मागणी केली आहे.
वारंवार या गोष्टी होत असतील तर एकच वाघ नरभक्षक आहे असं आम्हाला म्हणता येणार नाही आणि त्यामुळे दिसणारे वाघ हे नरभक्षक आहेत असं समजून जास्तीत जास्त नरभक्षक वाघांना ही गोळी घातली गेली पाहिजे. यासाठी आपण सगळेजण आग्रही तुमच्या सगळ्यांच्या बाजूने. दुसरी जी तुम्ही मागणी केली ती मागणी आपली आहे शेड्यूल वन मधून वाघ काढण्याची. शेड्यूल वन मधून वाघ काढण्यासाठी आपण प्रयत्न करतोय. जरी नसबंदीच्या संदर्भामध्ये आपण मागणी करतो ती गोष्ट होत असली तरी तुम्ही मी कोणी सांगू शकत नाही की उद्या वाघाची नसबंदी झाली तर त्याचं प्रमाण कमी होईल.
तर शिरूर तालुक्यातल्या पिंपरखेड गावामध्ये बिबट्याच्या हल्ल्यामध्ये तेरा वर्षीय मुलाचा मृत्यू झाल्यामुळे ग्रामस्थ संतापलेत आणि याचा निषेध करण्यासाठी ग्रामस्थांनी पिंपरखेड आणि परिसरातील सर्व गावांमध्ये आज कडकडीत बंद पाळलाय. तर याच घटनेचा निषेध करत काल वनविभागाचं कार्यालय सुद्धा पेटवून दिलेलं होतं. संतप्त ग्रामस्थांनी वनविभागाची एक गाडी सुद्धा पेटवून दिलेली होती आणि आज त्याच घटनेचा निषेध म्हणून आजूबाजूच्या परिसरामध्ये कडकडीत बंद पाळण्यात आलाय.
हे रुपेश घे.
बिबट्याच्या हल्ल्यामध्ये एका तेरा वर्षीय मुलाचा मृत्यू झाल्यानंतर. तर शिरूर तालुक्यातील पिंपरखेड इथे बिबट्याच्या हल्ल्यामध्ये तेरा वर्षीय मुलाचा मृत्यू झाला. गेल्या पंधरा दिवसातली ही तिसरी घटना आहे. तीन जणांचा बळी गेल्यामुळे ग्रामस्थ संतापलेत. ग्रामस्थांच्या संतप्त भावना लक्षात घेऊन वनविभागानं हे बिबटे पकडण्यासाठी पिंजऱ्यांची संख्या वाढवली आहे. तर नरभक्षक बिबट्याला शूट करण्याचे आदेश दिलेत. मात्र या भागातील बिबट्यांची संख्या बघता वनविभाग आणि त्यांची टीम नरभक्षक बिबट्याला शोधणार कशी आणि नक्की कोणत्या बिबट्याला मारणार याबाबत देखील ग्रामस्थांच्या मनात संभ्रम आहे. नमस्कार, मी श्वेता, तुम्ही बघताय न्यूज एटीन लोकमत. बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. सुरुवातीला एक मोठी बातमी बघूयात. ही बातमी आहे शिरूर तालुक्यातल्या पिंपरखेड इथे बिबट्याच्या हल्ल्यामध्ये तेरा वर्षीय मुलाचा मृत्यू झाला होता. गेल्या पंधरा दिवसात बिबट्याच्या हल्ल्यामध्ये इथे मृत्यू होण्याची या भागातली ही तिसरी घटना आहे. त्यामुळे ग्रामस्थ आक्रमक झाले असून ग्रामस्थांनी वनविभागाची गाडी आणि कार्यालय जाळलं. पुणे नाशिक महामार्गावरती ग्रामस्थांनी रास्ता रोको केला असून परिसरात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलाय. जोपर्यंत वनमंत्री आणि पालकमंत्री घटनास्थळी येत नाहीत तोपर्यंत मृत मुलाच्या पार्थिवाला अग्नी देणार नसल्याची भूमिका पिंपरखेडच्या ग्रामस्थांनी घेतली आहे.
तेरा वर्षीय मुलाचा बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत्यू झाल्यानंतर ग्रामस्थ आक्रमक झालेत आणि त्यांनी रस्त्यावरतीच ठिय्या मांडला. पुणे नाशिक महामार्गावरती ग्रामस्थांनी रास्ता रोको केलाय. या बंद करण्याची मागणी नागरिक करतायत. शिरूरमध्ये बिबट्याच्या हल्ल्यामध्ये गेल्या पंधरा दिवसामध्ये तिघा जणांचा मृत्यू झालाय आणि नुकताच एका तेरा वर्षांचा देखील बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत्यू झाला. जोपर्यंत वनमंत्री आणि पालकमंत्री येत नाहीत तोपर्यंत या मृत मुलाच्या पार्थिवाला अग्नी देणार नाही अशी भूमिका पिंपरखेडच्या ग्रामस्थांनी घेतली आहे.
पुणे जिल्ह्याच्या शिरूर तालुक्यातील पिंपरखेड या ठिकाणी बिबट्याच्या हल्ल्यात तेरा वर्षीय चिमुकल्याचा मृत्यू झाल्यानंतर संतप्त झालेल्या नागरिकांनी आणि तीनही तालुक्यातल्या ग्रामस्थांनी आज मंचर या ठिकाणी पुणे नाशिक महामार्ग अडवलाय. गेले तीन तासापासून पुणे नाशिक महामार्गावरती हे आंदोलन सुरू आहे. आपण या ठिकाणी पाहू शकताय, या आंदोलनामध्ये खेड तालुका असेल, आंबेगाव तालुका असेल, जुन्नर तालुका असेल आणि शिरूर तालुका असेल, या सर्व तालुक्यातील नागरिक सहभागी झालेत. बिबट्याचा बंदोबस्त करावा, त्याचबरोबर राज्याचे वनमंत्री आणि राज्याचे पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री, जिल्हाधिकारी यांनी घटनास्थळाला भेट द्यावी अशा मागण्यांसाठी हे आंदोलक गेल्या तीन तासांपासून या ठिकाणी पुणे नाशिक महामार्गावरती बसलेत. वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्यात. आपल्यासोबत काही आंदोलक आहेत, काय सांगाल? खरं तर बिबट्याच्या हल्ल्यात तीन वर्षाच्या तेरा वर्षाच्या मुलाचा मृत्यू झालाय आणि आता इथे पुणे नाशिक महामार्गावरती रास्ता रोको आंदोलन चाललंय.
हा काय पहिला मृत्यू नाहीये, हा आहे तिसरा मृत्यू आणि बावीस दिवसामध्ये तीन मृत्यू, सात दिवसाला एक. म्हणजे काय आम्ही काय बिबट्यांना माणसांची खुराक लावली आहे काय? इथले प्रथम आमदाराला, प्रथम नागरिक आमदार, त्यांना आम्ही सांगितलं जनजागृती मोहीम काढा, त्यासाठी लवकर काहीतरी उपाययोजना करा. ते सांगतात मी साधा आमदार आहे, माझ्या हातात काय नाही. मग राजीनामा द्या ना तुम्ही. तुम्ही जर साधे आमदार आहेत तर घरी झोपा. तुमच्याकडनं होत नसेल, तुम्हाला इलेक्शनला आले का तुम्हाला कारखान्याचे आठ आठ कोटी रुपये आठ दिवस वाटता येतात. मग कारखान्याच्याच साठी ऊस लावलाय, त्या ऊसामध्येच बिबट्या पोहोचतोय, मग त्याच भागनीतीमधून तुम्ही उपाययोजना करा ना. तुम्ही का पाठीमागे सरताय?
खरं तर आंदोलन सुरू आहे. आंदोलनात प्रमुख काय मागण्या आहेत, अजून किती वेळ आंदोलन चालेल?
आंदोलन आंदोलनाची प्रमुख मागणी एकच आहे की इथे इथले पालकमंत्री आणि वनमंत्री यांनी आलंच पाहिजे आणि लवकरात लवकर आम्हाला ठोस ठोस असा पुरावा इथला ठोस असं उपाययोजना केली पाहिजे. त्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही. एक दिवस लागू किंवा चार दिवस लागू, आमचा ठाम निर्धार आहे.
खरं तर जोपर्यंत राज्याचे वनमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री या ठिकाणी आंदोलनाला भेट देत नाही आणि घटनास्थळाला भेट देत नाही आणि बिबट्या समस्यावरती ठोस आश्वासन देत नाही तोपर्यंत हे आंदोलन मागे घेणार नाही अशी स्पष्ट भूमिका या ठिकाणी आंदोलकांनी व्यक्त केली आहे. Sachin Todkar, news eighteen Lokmat, Manchar, Pune.
तर याच संदर्भातले ताजे अपडेट आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी Sachin Todkar यांच्याकडनं. सचिन, जो काही रास्ता रोको ग्रामस्थांकडनं करण्यात आला त्याबद्दलचे काय अपडेट?
हे दृश्य आपण बघतोय, शिरूरमधल्या ग्रामस्थांनी रास्ता रोको केलाय, कारण गेल्या पंधरा दिवसामध्ये तीन जणांचा बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत्यू झाल्यानंतर नुकताच एका तेरा वर्षांच्या मुलाचा यात मृत्यू झाल्यानंतर त्याचं पार्थिव घेऊन हे सगळे ग्रामस्थ आहेत ते संतापलेले आहेत आणि जे रास्ता रोको करण्यासाठी बसलेत. जोपर्यंत वनमंत्री येत नाहीत, जोपर्यंत पालकमंत्री येत नाहीत तोपर्यंत त्या मुलाच्या पार्थिवाला अग्नी देणार नाही अशी भूमिका या संतप्त ग्रामस्थांनी घेतली आहे. गेल्या कित्येक दिवसांपासून बिबट्याचे हल्ले ही समस्या बनली आहे इथल्या नागरिकांसाठी. गेल्या पंधरा दिवसामध्ये तीन जणांचा मृत्यू झाल्यानंतर नागरिक संतप्त झाले आणि ते रास्ता रोको करायला बसले.
आणि ग्रामस्थांचा उद्रेक झालाय आणि त्याचा रोष कुठेतरी वन विभागावरती व्यक्त होताना दिसतोय.
जो रोष जो सध्या आपल्याला दिसतो तो स्वाभाविक आहे, परंतु वन विभाग दिवसरात्र प्रयत्न करून बिबट ज्या ठिकाणी गावाजवळ आलेले आहेत त्यांना जेरबंद करण्याची प्रक्रिया गेले पंधरा दिवसापासून अगदी युद्धपातळीवरती सुरू आहे. गेल्या पंधरा दिवसामध्ये आपण नऊ बिबट त्या ठिकाणी रेस्क्यू केलेले आहेत आणि जो आत्ताचा जो नरभक्षक किंवा जो आत्ताचा जो बिबट आहे की जो या सदर घटनेला कारणीभूत आहे तर त्याला पकडण्यासाठी आपल्याला माननीय प्रधान मुख्य वनसंरक्षक वन्यजीव यांच्याकडनं परमिशन मिळालेली आहे. जर तो पकडला गेला ठीक, नाही तर ठार मारण्याची सुद्धा परमिशन त्या ठिकाणी आपल्याला प्राप्त आहे. त्या अनुषंगाने आपल्याकडं पाच रेस्क्यू टीम्स त्या ठिकाणी आपण बोलवत आहोत. त्याच्यामध्ये दोन शार्प शूटर्स आहेत आणि तीन जे आहेत ते ट्रँक्युलायझिंग एक्सपर्ट्स आहेत. तर त्यामध्ये डॉक्टर्स आणि शार्प शूटरचा समावेश आहे.
खरं तर बिबट्यांची संख्या पाहता नक्की कोणता बिबट्या नरभक्षक आहे हे कसं आयडेंटिफाय करणार, कशा पद्धतीने नक्की कोणता बिबट्या मारणार हे थोडं आव्हानच आहे का?
हो निश्चित, कारण त्याच्यामध्ये बिबट्या त्याला आयडेंटिफाय करण्यासाठी स्थानिक पातळीवरती जे आमचे बेस कॅम्पचे लोकं असतात किंवा गावकरी असतात, तर तो बिबट ज्या एरियामध्ये असतो त्या एरियामध्ये आमच्या लोकांना थोडं माहिती असतं की त्या एरियामध्ये कुठला बिबट आहे, त्याच्या काही त्याचं वजन, त्याच्या खानाखुणा असतात, तर त्यावरून आपल्याला आयडिया असतं की त्या एरियामध्ये कुठला बिबट आहे. तर त्या बिबट्याचं जे वर्गीकरण असतं त्याच्यानुसार स्थानिक लोकांची मदत घेऊन आपण तो बिबट आयडेंटिफाय करू, त्याच्या पगमार्क्सवरून आयडेंटिफाय करू आणि त्याच्या साधारणतः बॉडी स्ट्रक्चरवरून आयडेंटिफाय करता येतं.
खरं तर बिबट्याची समस्या कमी करण्यासाठी कुठेतरी शासन कमी पडतंय. मांडोचं बिबट निवारा केंद्र विस्तारीकरणाचा प्रकल्प रखडला आहे, जुन्नरची बिबट सफारी पण रखडली आहे. त्याचबरोबर गेल्या अनेक दिवसापासून पिंजऱ्यांचा विषय आहे, पिंजरे कमी आहेत मात्र ते पिंजरे अजून उपलब्ध होत नाही आहेत, त्यामुळे कुठेतरी बिबट्यांची संख्या वाढतीये का आणि त्यामुळेच लोकांचा रोष कुठेतरी वन विभागावर वन विभागावरती वाढतोय का?
नाही, कसं आहे की अ, शासन स्तरावर ते योग्य ते प्रोसेस सुरू आहे, कुठेही दिरंगाई झालेली नाही आहे. त्याला कारण असं आहे की उदाहरणार्थ समजा आता माणिकडोहचा प्रकल्प आहे, तर त्याच्यामध्ये बांधकाम आहे, त्याच्यामध्ये टेंडर प्रोसेस आहे, तर याच्यामध्ये कुठेही न थांबता तत्काळ टेंडर प्रोसेस करून आपण प्रक्रियासुद्धा सुरू केलेली आहे. पण बांधकामाचा जो प्रोसेस असतो त्याला जो कालावधी असतो तो साधारणतः पाच ते सहा महिन्याचा, आठ महिन्याचा असतो. तर तो कालावधी आता, अ, तेवढा तर लागणार आणि ती कालावधी पूर्ण झाल्यानंतर आपल्याला फुल फेज एक माणिकडोह, अ, निवारा केंद्र आपल्याला मिळणार आहे.
खरं तर आपण सांगितलं की बिबट्या जो नरभक्षक बिबट्या आहे त्याच्यासाठी शूटच्या ऑर्डर मिळाल्या, तुमच्या टीम पण दाखल झाल्यात. या टीममध्ये किती शार्प शूटर आहेत आणि कशा पद्धतीने या टीमची रचना आहे?
अ, यामध्ये दोन टीम्स आहेत, अ, म-, श-, शार्प शूटरच्या, अ, त्यांच्या अधीनस्थ त्यांची टीम असते आणि तीन जे आहेत ते आपले माणिकडोहमधले काही डॉक्टर्स आहेत, त्याच्यामध्ये काही मॅनेजर्स आहेत की ज्यांना ते वाईल्ड लाईफमध्ये एक्सपर्ट आहेत. तर ही जी लोकं आहेत हे त्याचा बिबट्याचा जो अधिवास आहे म्हणजे ज्या, ज्या ठिकाणी सध्या बिबट आहे त्या ठिकाणी त्यांचा अभ्यास करून आता रेकी वगैरे सगळी झालेली आहे, आता पुढची प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू आहे. आणि, अ, स्थानिक लोकं जे आहेत, अ, गावकरी आहेत, आपले बेस कॅम्पचे मेंबर्स आहेत, हे आणि हे शूटर्स आणि ही टीम हे एकत्र मिळून त्याचा अभ्यास करून, अ, त्याच्यामध्ये पुढील प्रक्रिया करत आहेत.
खरं तर गेल्या वीस दिवसामध्ये पिंपरखेड परिसरातच तीन जणांचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला आहे. ग्रामस्थ तिथले आहेत किंवा नागरिक संतापलेत, या नागरिक आणि त्यांचा रोष हा वन विभागावर दिसतोय. नागरिकांना
तर या सगळ्या प्रकरणातले अपडेट आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी सचिन तोडकर यांच्याकडनं. सचिन, रास्ता रोकोबद्दल एक काय अपडेट आणि त्यानंतर आता या बिबट्याला जेरबंद करण्यासाठी काय प्रयत्न सुरू झालेत का?
खरं तर आता आपण मंचर या ठिकाणी आहोत. पुणे नाशिक महामार्ग जो आहे तो या ठिकाणी अडवलेला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकताय सुमारे पाच तासापासून या ठिकाणी हे रास्ता रोको आंदोलन चालू आहे.
हा, तर आता
आणि या ठिकाणी
आता त्यांचं म्हणणं असं आहे, ऐका ना दादा,
या ठिकाणी बिबट्या
डेप्युटी साहेबांचं म्हणणं असं आहे, या डिपार्टमेंटचा विषय आहे, या विभागाचे ते वरिष्ठ अधिकारी ते काय सांगतात ते तुम्ही फक्त ऐका. आपल्याला योग्य वाटलं तर ते काय योग्य वाटलं तर त्यांना सांगू. त्यांच्या मनात अशी भीती आहे. त्या लोकांमध्ये आलं तर लोक आम्हाला काहीतरी करतील. म्हटलं आम्हाला बिबट्याला मारायचं.